एकीकडे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल राज्यातून परदेशात आयात व निर्यात वाढवण्यासाठी बैठकी घेत आहेत, तर दुसरीकडे मुंबई APMC फळ मार्केटमधील एक्सपोर्ट हाऊसची दुर्दशा पाहून तुम्हाला धक्का बसणार आहे. याच एक्सपोर्ट हाऊसमधून जवळपास 100 कोटींच्या फळांची परदेशात निर्यात होते. खास करून आंब्याची या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात निर्यात होते. मात्र याच एक्सपोर्ट हाऊसची दुर्दशा अत्यंत खराब झाली आहे. बऱ्याच दिवसांपासून तक्रार करून सुद्धा मार्केट संचालक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काही निर्यातदारांनी केला आहे. केवळ एक्सपोर्ट हाऊसच नाही तर संपूर्ण मार्केटचीच परिस्थिती अशा प्रकारे पाहायला मिळत आहे. या एक्सपोर्ट हाऊसच्या समोर तुम्ही पाहू शकता की हा जो कचऱ्याचा ढीग आहे तो मागील 2 ते 3 दिवसांपासून उचलला गेलेला नाही. या एक्सपोर्ट हाऊस परिसरात काही दिवसांपूर्वी आग लागली होती, त्याकरिता येथे ग्रिल बसवण्यात येत आहे. मात्र कचऱ्यासाठी एकही कचरा कुंडी नसल्याने येथे कचरा उघडपणे टाकला जात आहे. तसेच या एक्सपोर्ट हाऊसच्या समोर जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनला जेवढी जागा देण्यात आली होती त्या व्यतिरिक्त 3 पट अधिक अतिक्रमण करून ताडपत्री टाकण्यात आली आहे. या ठिकाणी उघडपणे तांदूळ बनवून टेबलवर टाकण्यात आल्याचे दिसून येत आहे, ज्यामध्ये उघडपणे उंदीर तसेच माशा फिरताना दिसून येतात. त्याच्या समोरच कचऱ्याचा मोठा ढीग पाहायला मिळतो. त्यामुळे APMC आस्थापनेतील 3 आरोग्य अधिकारी काय काम करतात यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यावर महापालिका आणि अन्न औषध प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का व यामागचे मोठे कारण अर्थपूर्ण कारभार असल्याचे देखील बोलले जात आहे. हा सर्व कारभार मार्केट संचालकांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे मार्केट संचालक व APMC आरोग्य अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करून बाजार घटकांच्या जीवाशी खेळत आहे का, असा सवाल निर्यातदारांकडून केला जात आहे.
मागे काय झालं होतं, मागे तिथे बराच कचरा बिचरा पडला होता आणि तिथे आग लागली होती. हां, आग लागल्यामुळे काय झालं, ते फायर ब्रिगेड सगळं ते पेपरात तुम्ही बातमी पण टाकली होती पेपरामध्ये. त्याच्यानंतर मी APMCला रिक्वेस्ट केली, मग APMCच्या सहकार्याने आम्ही यात ते गेट बसवून टाकलं होतं.
सर, दुसरं पाहिलं तर तुम्ही तुमच्या हे एक्सपोर्ट हाऊस आहे, हा इथे मोठा मोठा पूर्ण अख्खा राज्यातून सगळ्या देशातून लोक येतात, पण कचरा जे आहे, कचरा कुंडी नाही आहे, कचरा इथे 2-2, 3-3 दिवस पडून राहिलाय.
बरं. हां,
तो ह्याच्याबद्दल तुम्ही काय?
बरं. याच्याबद्दल APMCला रिक्वेस्ट करतो, कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी जागा करा चांगली, स्क्वेअर करून काय ते तिकडनं गाडी जाईल, तिकडनं भरून जाईल, म्हणजे डिस्टर्ब नाही राहणार. आणि त्याचं क्रॅक काढायचं
इथे या एक्सपोर्ट हाऊसमध्ये किती कोल्ड स्टोरेज आहे आणि किती एक्सपोर्टर आहे?
याच्यात म्हणजे जवळजवळ ना 14 ते 15 एक्सपोर्टर आहे, प्रत्येकाचे रायपिंग चेंबर आहेत आणि 1-2 कोल्ड स्टोरेज असतील प्रत्येकाचे.
ओके ओके ओके.
त्यामुळे ते 12 महिने काम करू शकतात.
इथून किती, मतलब किती माल एक्सपोर्ट होतो इथून?
इथून मँगो सीझनला बरंच होतं.
नाही, जवळपास प्रत्येक 12 महिना ऑपरेट होतो किती?
नाही, 12 महिने कमी ऑपरेट होतो.
ओके.
मँगो सीझनला आहे ना जवळजवळ आता याच्यामध्ये ना सेकंड फ्लोअरला लोकल पण आहेत, लोकल माल पाठवणारे बाहेर आहेत, ते सगळं स्टेटमध्ये पाठवण्यासाठी ते रायपिंग करून तिकडे पाठवून देतात. तो दुसरा फ्लोअर काढला ना त्याच्यामध्ये बरीच माणसं ऍक्टिव्ह आहेत.
म्हणजे किती उलाढाल होतो अंदाजे?
बरीच होत असेल तर मोर दॅन 60 करोडची होत असेल.
60 करोड का एक वर्षात?
हो. हा, आणि मँगो सीझनला.
मँगो
बाकी तर काय काम नसतं बाकी.
Okay okay.